नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर भाजी मंडई VITA येथे खास महिलांसाठी नाईस कलेक्शनचा शुभारंभ उत्साहात संपन्न झालाय. या फर्मचा शुभारंभ seven star news चॅनलचे संपादक विनायक पवार यांच्या हस्ते पार पडलाय. Cosmetic, perfume, imitation jewellery, gift article अशा नवनवीन व्हरायटी उपलब्ध असणारी नाईस कलेक्शन ग्राहकांच्या व विटेकर महिलांच्या पसंतीस उतरेल. परवडेल अशा किमतीत व दर्जेदार वस्तूचे दालन सुरू झाल्याने खास करून ही महिलांसाठी पर्वणी असणार आहे. या कार्यक्रमास डॉक्टर सतीश जाधव, शरद चव्हाण, अनिल चव्हाण, ॲडव्होकेट वैभव चव्हाण, ॲडव्होकेट संदीप जाधव, शुभम गुरव, धीरज गलांडे, कराड येथील साची कलेक्शनचे प्रोप्रायटर अभिरुची पोळ कळसे, सौ मंजुषा पोळ, सौ अलका जाधव, सौ अनिता जाधव, नाईस कलेक्शनचे सर्वेसर्वा सौ स्वप्ना चव्हाण यांनी उपस्थितांचे हार्दिक स्वागत केले. यावेळी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. Bureau report, seven star news.